सध्या सोशल मीडियावर एका वाघाची शिकार एका हरणीने केली हेच गाणं सगळीकडे ऐकू येतंय. जोडपी या गाण्यावर देखील रील्स बनवत आहेत. मात्र याच गाण्याला एक प्रत्यय म्हणून एक व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एका हरणानंच वाघाची शिकार केल्याचं दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये वाघ झुडपात असल्याचं दिसत आहे. वाघाच्या समोरच हरणांचा कळप आहे. वाघ झाडाझुडपात असा लपून बसला आहे की हरणांना तो दिसला देखील नाही. यानंतर वाघ हळूहळू त्यांच्याकडे सरकतो, पण एका हरणाची नजर त्यावर पडते आणि सगळे धूम ठोकतात. वाघापासून वाचण्यासाठी सगळे इकडे तिकडे पळू लागतात. त्यात वाघ एका हरणाला हेरतो आणि त्याचा पाठलाग करतो. धावता धावता हरिण तळ्यात शिरते. वाघानेही पराभव मान्य केला नाही आणि त्यानेही पाण्यात उडी घेतली. पाण्यात गेल्यावरही वाघाने हरणावर झेप घेतली. मात्र हरिण हुशारीने पाण्याखाली गेलं आणि दुसऱ्याच बाजूला निघालं. वाघ त्याचा दुसरीकडे शोध घेताना दिसत आहे. वाघाला चकून हरिण पाण्याबाहेर येते आणि पळत सुटते. वाघ सुद्धा किनाऱ्यावर येते, मात्र हरिण पळून गेल्याचं पाहून तो तिथेच थांबतो. व्हिडिओमध्ये शेवटी वाघाच्या चेहऱ्यावरून तो निराश झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील म्हणतायत की वाघाचीच शिकार मात्र हरणाने केली. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.